माझं नाव मनीषा सतीश खांडे, राहणार पिंपळगाव मजरा, तालुका जिल्हा बीड. बीडमध्ये सहयोग आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये तर आमच्या पिंपळगावमध्ये पण आहे, सेंटर चालू आहे. तर आता मी स्वतः आमच्या घरचे 1.5 वर्ष झालं सहयोग करतो. त्याच्यामधून आम्हाला खूप खूप अनुभव आले. तर अनुभव म्हणजे मानसिक बी चांगले, म्हणजे एकदम योग्य झाले, घरातले बी, शारीरिक सगळे. आणि शेती पण आमची सहयोग पद्धतीने करतो आम्ही सामूहिकतेमध्ये. त्यामधून आम्ही ह्या वर्षी मिरचीचं पीक घेतलं आहे, 1 एकर मिरची लावली. तर आम्ही म्हणजे गावामध्ये तसं खूप मोठा ग्रुप आहे, पण आम्ही ना आमच्या मालकाच्या एका मित्राने सोबत लावली. तर आमच्यापेक्षा त्यांची मेहनत चौपटीने जास्त आहे आणि आमची कमी आहे. आमच्याकडे जास्त दुसरे पीक आहेत म्हणून कमी मेहनत करण्यात येते आणि दुसरे काम आहेत. आणि त्यांच्याकडं एकच पीक आहे, ते जास्त म्हणजे शाहीर साहेबाच्या नियोजनाने जास्त औषधं खत सोडते. आणि प्रत्येक वेळेस साहेब आले की म्हणते तर सगळ्या गावामध्ये तुमची एक नंबर मिरची कसं काय, तुमच्या मिरचीमध्ये गवत असतं आणि तुमचे दिलेल्या ड्रीपमध्ये औषधं सोडण्याचे ते पण कमी सुटते, तुमचा ढोस मागं राहतो. आणि त्यांचं सगळ्याचं बरोबर होतं. तुमची 4-5 वेळेस आले म्हणले तुमची मिरची एक नंबरला आहे. म्हणलं आमची सहयोग पद्धतीने आम्ही शेती करतो, चैतन्य देतो, ड्रीप.